नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं आपल्या स्कॉलरशिप स्टडी पॉईंटमध्ये. तर आजच्या या व्हिडिओमध्ये आपण मंथन राज्यस्तरीय सामान्य ज्ञान परीक्षा दोन हजार पंचवीस इयत्ता दुसरीचं पेपर सोल्युशन करणार आहोत. तर माध्यम आहे मराठी, विषय आहेत मराठी, गणित, इंग्रजी, बुद्धिमत्ता. पंच्याहत्तर प्रश्न आहेत दीडशे गुणासाठी, वेळ तुम्हाला दिलेला आहे दीड तासाचा. तर आता पाहूयात प्रश्न. तर पहा प्रश्न काय आहे, विभाग एक मधील मराठीचा प्रश्न. एक व दोनसाठी सूचना, कविता वाचायची आणि त्याखालील प्रश्नांची उत्तरे शोधायची आहेत. तर या कवितेचं वाचन तुम्ही करायचं आहे विद्यार्थ्यांनो. तर पहा आता लगेच आपण प्रश्नाकडे जाऊयात. मधमाशी कुठे उडत राहते? घरापाशी, झाडापाशी, मधापाशी का घरट्यापाशी? तर पहा कवितेमध्ये काय दिलेलं आहे, उडत राहते झाडापाशी, म्हणजे आपल्याला झाडापाशी दोन नंबरच्या पर्यायाला गोल करायचं आहे. त्यानंतर पहा प्रश्न, वरील कवितेत मधमाशी कोणता संदेश देते? कामाचा कंटाळा करा, मध गोळा करा, आळस करू नका का फुले तोडू नका? तर पहा काय म्हणत आहे मधमाशी, धडा शिका, आळस तुम्ही करू नका, म्हणजे आळस करू नका असे म्हणत आहे. म्हणून तीन नंबरच्या पर्यायाला तुम्हाला गोल करायचं होतं विद्यार्थ्यांनो. त्यानंतर पहा प्रश्न, तिसरा प्रश्न, सव्वीस जानेवारी हा दिवस आपण कोणता दिवस म्हणून साजरा करतो? मकर संक्रांत, स्वातंत्र्य दिन, गुढीपाडवा का प्रजासत्ताक दिन? तर प्रजासत्ताक दिन म्हणून आपण साजरा करतो. त्यानंतर पहा आता चौथा प्रश्न पहा. त्यानंतर पहा चौथा प्रश्न, पुढील म्हणीमध्ये रिकाम्या जागी येणारा शब्द पर्यायातून शोधा. अंथरूण पाहून काय येणार येथे? हात, तोंड, पाय का कपडे? अंथरूण पाहून पाय पसरावे, तीन नंबरचा पर्याय बरोबर आहे. चौ पाचवा प्रश्न, खालील पर्यायातून शुद्ध शब्दाचा पर्याय शोधा. गणित, पाय चुकीचा आहे, गणित न बाणेचा येता येतं. भाषामध्ये श षटकोनाचा श येतो. मराठीमध्ये ठला दुसरी विलांटी असते, कारण शेवटच्या अक्षराला आपल्याला दीर्घ काढायचं असतं. चित्रकला, पहा हेच शब्द इथे काय आहे, शुद्ध दिले, हेच शब्द काय आहे, शुद्ध, म्हणून चार नंबरच्या पर्यायाला तुम्हाला गोल करायचं होतं. त्यानंतर पहा सहावा प्रश्न, खालील पर्यायातून विरुद्ध शब्दांची अयोग्य जोडी शोधा. लहान मोठा योग्य जोडी आहे, धनवान निर्धन योग्य जोडी, कंटाळा थकवा, सावध बेसावध. पहा सावध बेसावध योग्य आहे, परंतु कंटाळा आणि थकवा याचा अर्थ सारखाच होतो, म्हणजेच हीच अयोग्य जोडी, यालाच तुम्हाला गोल करायचं आहे. त्यानंतर सातवा प्रश्न पहा, सात व आठसाठी सूचना दिली तुम्हाला, संवाद वाचन करायचं आणि त्याखाली उत्तरे पर्यायातून शोधायचे. पहा विद्यार्थ्यांनो, या संवादाचं वाचन तुम्ही करायचं आहे. तर आता आपण लगेच प्रश्नाकडे, हा संवाद कोणामध्ये झाला? आई आणि मुलगा, आई आणि मुलगी, वडील आणि आई का दुकानदार आणि गौरव? काय रे गौरव, हा भोवरा कोणाचा? आई. तर पहा गौरव आणि आई म्हणजेच काय, आई आणि मुलगा यामध्ये झालेलं एक नंबरचा पर्याय बरोबर आहे. त्यानंतर पहा आठवा प्रश्न, गौरवने जास्त आलेले पैसे परत का केले? तो भित्रा आहे दाखवण्यासाठी, तो प्रामाणिक होता म्हणून, भोवरा बक्षीस मिळवण्यासाठी, त्याला हिशोब चांगला येत होता हे दाखवण्यासाठी. तर पहा त्याने काय म्हणले, दुकानदाराने दहा रुपये जास्त दिले होते, मी परत जाऊन त्यांचे पैसे देऊन टाकले, तेव्हा त्यांनी खुश होऊन हा भोवरा मला बक्षीस दिला. किती गुणी आहे माझं बाळ. तर पहा तो काय कशासाठी दाखवला, भित्रा आहे म्हणून का नाही, बक्षीस मिळवण्यासाठी का नाही, हिशोब चांगला येत होता म्हणून दाखवण्यासाठी का, का तो प्रामाणिक होता म्हणून, तो प्रामाणिक होता म्हणून. तीन नंबरचा पर्याय बरोबर असणार विद्यार्थ्यांनो. त्यानंतर पाहता पुढील प्रश्न, तर पहा नववा प्रश्न काय आहे, खालील पर्यायातून अनेक वचनी नसणारा शब्द ओळखा. नसणारा असं म्हणलेलं आहे आपल्याला. मग पहा पिशव्या अनेक वचनी आहे, पुस्तके अनेक वचनी आहे, फळे फुलपाखरू, फळे काय आहे पहा फुलपाखरू आणि फळे आता यामध्ये आपल्याला शोधायचं आहे. फळ फळे हे अनेक वचनी आहे तर फुलपाखरू हे एक वचनी आहे विद्यार्थ्यांनो, म्हणून आपल्याला चार नंबरच्या पर्यायाला गोल करायचं होतं. दहावा प्रश्न, खालील वाक्यात कोणते विरामचिन्ह वापरले आहे? माणिक झोपेतून उठला, पूर्णविराम दिसत आहे आपल्याला, उद्गारचिन्ह, प्रश्नचिन्ह, पूर्णविराम का स्वल्पविराम, पूर्णविराम. तीन नंबरचा पर्याय बरोबर आहे. खालीलपैकी कोणता शब्द स्त्रीलिंगी आहे? पुढील प्रश्न पहा, कोंबडी स्त्रीलिंगी आहे, कावळा, कोकिळ, चिमणी, चिमणी स्त्रीलिंग आहे, कावळा पुल्लिंग आहे, कोकिळ पुल्लिंग आहे. म्हणजे अ आणि ड योग्य, अ आणि ड फक्त कुठे दिलेलं आहे चार नंबरच्या पर्यायामध्ये, म्हणजे यालाच तुम्हाला गोल करायचं होतं. पुढील प्रश्न पहा, सोबत चित्र पहा आणि प्राण्याचे ध्वनिदर्शक शब्द पर्यायातून सांगा. कुत्र्याचे चित्र आहे, मग काय असणार आहे ध्वनी? भुंकणे. दोन नंबरचा पर्याय बरोबर आहे. तेरावा प्रश्न, खालील पर्यायातून तेरावा प्रश्न पहा, खालील पर्यायातून वाक्प्रचार व त्यांचा अर्थ यांची चुकीची जोडी शोधा. कौतुक करणे, धैर्य दाखवणे, तर पहा पहिलाच पर्याय चुकलेला आहे. आश्चर्य वाटणे, नवल वाटणे बरोबर आहे. घाम गाळणे, खूप कष्ट करणे बरोबर आहे. काटकसर करणे, बचत करणे बरोबर आहे. पहिलाच पर्याय चुकलेला आहे, यालाच तुम्हाला गोल करायचे आहे. खालील पर्यायातून सर्वनाम शोधा. तुकाराम, तुम्ही, तवा, तलवार. तर पहा तुम्ही, मी, आम्ही, तू, तुम्ही, हाही, ह्या, जोजी, जेजा, तो, ती, हे आपले नऊ सर्वनाम आहेत जे आपण लक्षात ठेवायचे आहेत. त्यानंतर पहा पंधरावा त्यानंतर पहा पंधरावा त्यानंतर पहा पंधरावा प्रश्न, खालील चौकटीतील शब्दाचा जोडशब्द होण्यासाठी योग्य शब्दाचा पर्याय शोधा. भाजी, चपाती, भाकर, पोळी का पाला? तर भाजी पाला हे योग्य जोडशब्द आहे. चार नंबरचा पर्याय बरोबर आहे. त्यानंतर पहा गणिताचा विभाग बरोबर आहे. त्यानंतर पहा गणिताचा विभाग सुरू झालेला. आता सोळावा प्रश्न, सोबतच्या दिलेल्या आकृतीमध्ये किती त्रिकोण आहेत? त्रिकोणमध्ये आपल्याला एक, दोन, तीन. मग पहा आणखी कुठे त्रिकोण दिसत आहेत का तुम्हाला? नाही, म्हणजे तीनच पर्याय बरोबर आहे. तीन नंबरच्या पर्यायामध्ये तीन लिहिलं आहे, त्यालाच तुम्हाला गोल करायचं आहे. पुढील प्रश्न पहा सतरावा, दहा रुपयाचे तीन नोटा आणि पाच रुपयाची चार नाणी मिळून किती रुपये होतील? दहा रुपयाच्या तीन नोटा म्हणजे दहा गुणिले तीन अधिक मिळून म्हणलेलं आहे म्हणजे अधिक घ्यायचं आपल्याला. पाच रुपयाच्या किती नाणी? चार नाणी. मग दहा त्रिक तीस अधिक पाच चोक वीस म्हणून किती झाले? तीस आणि वीस म्हणून पन्नास रुपये झाले. मग पहा पन्नास कुठे लिहिलेलं आहे? चार नंबरच्या पर्यायामध्ये. पुढील प्रश्न पहा आता, खालील पर्यायातून योग्य जोडी शोधा. सात दशक पाच एकक, सात दशक पाच एकक. मग पहा पंच्याहत्तर याला सत्तावन्न दिले, चुकलेलं आहे. आठ दशक सात एकक, आठ दशक सात एकक सत्याऐंशी हे योग्य दिलेलं आहे. चार दशक नऊ एकक म्हणजेच काय एकोणपन्नास. तीन दशक सहा एकक म्हणजे छत्तीस, म्हणजेच दोन नंबरच्या पर्यायामध्ये योग्य जोडी दिली आहे, त्यालाच तुम्हाला गोल करायचं होतं.
त्यानंतर पहा एकोणीसावा प्रश्न, खालील प्रश्नात दिलेल्या संख्येच्या लगतची मागची विषम संख्या आणि पुढची विषम संख्या पर्यायातून शोधा. तर पहा कोणती संख्या दिलेली आहे? एकोणसत्तर. मागची काय असणार आहे? नऊ, म्हणजे त्याच्या आधी काय असणार आहे? सदुसष्ट. सदुसष्ट, अडुसष्ट, एकोणसत्तर, सत्तर सोडून एकाहत्तर. मग सदुसष्ट आणि एकाहत्तर कुठे दिले? तीन नंबरच्या पर्यायामध्ये. यालाच तुम्हाला गोल करायचं होतं. त्यानंतर पाहता विसावा प्रश्न, खालील प्रश्नात महिना व त्या महिन्यातील एकूण दिवस यांची जोडी शोधा. जून महिन्यामध्ये तीस दिवस असतात, बरोबर आहे. एप्रिलमध्ये एकतीस दिवस असतात का? नाही, तीस दिवस असतात. डिसेंबरमध्ये एकतीस दिवस असतात, तीस नाही. फेब्रुवारीमध्ये अठ्ठावीस किंवा एकोणतीस असतात, एकतीस येत नाही. म्हणजे पहिलंच पर्याय बरोबर आहे, जूनमध्ये तीस दिवस असतात, हेच इथे योग्य दिलेलं आहे, त्यालाच तुम्हाला गोल करायचं होतं. एकविसावा प्रश्न पहा, खालपैकी कोणत्या पर्यायातील सर्व संख्या सम आहेत? सम कोणाला म्हणतो आपण? ज्या संख्यांच्या एककस्थानी शून्य, दोन, चार, सहा, आठ हे अंक असतील त्यांनाच आपण सम म्हणतो. मग पहा इथे सम आहे, सम आहे, परंतु ही विषम संख्या आहे, मग सगळे आहेत का सम? नाही. पहा पंचेचाळीस विषम आहे, हे देखील येणार नाही. अकरा विषम आहे, हे देखील येणार नाही. बहात्तर, दोन, चार, आठ, पहा तिन्ही संख्या इथे सम आहेत, म्हणजे चार नंबरच्या पर्यायामध्ये सर्व संख्या सम आहेत, म्हणून त्यालाच तुम्हाला गोल करायचं आहे, कारण आपल्याला सर्व संख्या सम शोधायला सांगितलं होतं. त्यानंतर पहा बावीसावा प्रश्न, अरविंदकडे अठरा पणत्या व सहा आकाशकंदील आहेत, तर अरविंदजवळ पणत्यापेक्षा आकाशकंदील किती कमी आहेत? मग इथे आपल्याला कमी विचारलेलं आहे, म्हणजे आपल्याला इथे काय करायचं आहे? अठरा वजा सहा करायचं आहे. अठरा पणते सहा आकाशकंदील, पणत्यापेक्षा आकाशकंदील कितीने कमी आहेत असं विचारलेलं आहे. मग पहा वजाबाकी केल्यानंतर किती येणार आहे उत्तर? बारा. कितीने कमी आहेत? बाराने कमी आहेत. चार नंबरचा पर्याय बरोबर आहे मुलांनो, याच पर्यायाला तुम्हाला गोल करायचं आहे. तेविसावा प्रश्न, खालपैकी एकूण किती विधाने बरोबर आहेत? दोन अंकी सर्वात लहान संख्या दहा आहे, ही विधान बरोबर आहे मुलांनो. एक ते शंभर संख्यामध्ये एक अंकी एकूण नऊ संख्या आहेत, हे देखील बरोबर आहे, कारण एक अंकी एकूण संख्या नऊच आहेत. शंभर ही सर्वात मोठी दोन अंकी संख्या आहे का? ही नाही, तर तीन अंकी संख्या आहे, म्हणजे हे विधान चुकलेलं आहे. मग इथे किती विधान बरोबर आले? दोन विधानच बरोबर आले. मग दोन कुठे लिहिले? एक नंबरच्या पर्यायामध्ये. याच पर्यायाला तुम्हाला गोल करायचं होतं. दोन विधाने बरोबर म्हणून एक नंबरच्या पर्यायामध्ये दोन लिहिले आहे, त्यालाच तुम्हाला गोल करायचे. खालीलपैकी कोणत्या आकृतीला चार बाजू व चार कोन आहेत? आकृतीला चार बाजू व चार कोन आहे. चार बाजू आणि चार कोन असणाऱ्या आकृती कोणती कोणते आहेत? आयत आणि चौरस. मग पहा ब आणि ड योग्य आहे, फक्त ब आणि ड कुठे दिलेलं आहे? चार नंबरच्या पर्यायामध्ये. परवा रविवार होता तर काल आणि उद्या यांच्यामध्ये कोणता वार येईल? परवा रविवार होता तर पहा काल काय होता म्हणलेलं आहे, म्हणजे काय हा आधीचा परवा दिलेला आहे रविवार. मग काल कोणता वार असणार आहे? सोमवार. सोमवार म्हणजे आज कोणता असणार आहे? मंगळवार. आणि उद्या कोणता वार असणार आहे? बुधवार असणार आहे. म्हणजे काल व उद्या यांच्यामध्ये कोणता वार आलेला आहे? मंगळवार. मंगळवार पहा कुठे दिलेलं आहे? एक नंबरच्या पर्यायामध्ये. याच पर्यायाला विद्यार्थ्यांनो तुम्हाला गोल करायचं होतं. त्यानंतर पहा सव्वीसावा प्रश्न. तर इथे पहा चित्रालेख दिले तुम्हाला. इथे काय सांगितलं आपल्याला? चित्ररूप माहितीमध्ये एका शाळेतील विविध खेळ खेळणाऱ्या मुलींची संख्या दर्शवली आहे. यावरून प्रश्नांची उत्तरे शोधायची. खेळाचे नाव दिलेलं आहे आणि खेळ आवडणाऱ्या मुलींची नावे. मैदानी खेळ आवडणाऱ्या मुलींची एकूण संख्या किती आहे? मैदानी खेळ कोणते आहेत? क्रिकेट आणि फुटबॉल आहेत. बाकीचे काय आहेत? बैठे खेळ आहेत. मग पहा किती आहेत एकूण मुले? एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा, अकरा, बारा. एकूण किती मुले आहेत? बारा. म्हणून चार नंबरच्या पर्यायाला तुम्हाला गोल करायचं होतं. खालीलपैकी उभ्या रेषा कोणत्या आहेत? तर तिरप्या रेषा आहेत. हे आडव्या रेषा आहेत, ही तिरपी रेषा आहे, उभी रेषा आहे. चार नंबरच्या पर्यायामध्ये चार नंबरचा पर्याय बरोबर आहे. त्यानंतर पहा अठ्ठावीसावा प्रश्न, पासष्ट ही संख्या अक्षरात कशी लिहाल? पासष्ट एक नंबरचा पर्याय बरोबर आहे. त्रेसष्ट, सहासष्ट, छप्पन्न. आपल्याला वाचन नीट करायचं आहे मुलांना. पुढील प्रश्न पहा एकोणतीसावा, पंचवीस, पंधरा, पस्तीस या संख्याचा योग्य चढता क्रम शोधा म्हणले. पंचवीस, पंधरा आणि पस्तीस. मग पहा चढता क्रम म्हणजेच काय? लहानापासून मोठ्यापर्यंत. म्हणजे सगळ्यात आधी काय येणार आहे? पंधरा, त्यानंतर येणार आहे पंचवीस आणि त्यानंतर येणार आहे पस्तीस. पंधरा, पंचवीस, पस्तीस कोणत्या पर्यायामध्ये लिहिलेलं आहे? चार नंबरच्या पर्यायामध्ये. व्यवस्थित वाचन करून बारकाईने निरीक्षण करून आपल्याला उत्तराला गोल करायचं आहे मुलांना. त्यानंतर पहा पुढील प्रश्न तिसावा, सहा व नऊ हे अंक एकदा वापरून साठपेक्षा एकूण मोठ्या किती संख्या तयार होतील? एक एकदाच वापरायचे तुम्हाला. सहा आणि नऊ कोणती संख्या तयार झाली? एकोणसत्तर ही एकच तयार झाली. त्यानंतर नऊ आणि सहा शहाण्णव, म्हणजे साठपेक्षा एकूण किती मोठ्या संख्या तयार झाल्या? दोन संख्या, कारण दोन्ही संख्या साठपेक्षा मोठ्या आहेत. मग पहा एक नंबरचा पर्याय बरोबर आहे. याच पर्यायाला तुम्हाला गोल करायचं होतं. त्यानंतर पहा खालील प्रश्नातील रिकाम्या चौकटीत येणारे चिन्ह शोधायचं तुम्हाला. पंधरा, सहा आणि नऊ मिळून किती होणार आहे? पंधरा. म्हणजे दोन्हीही बरोबर आले आहेत. आपल्याला बरोबरचं चिन्ह निवडायचं आहे. दोन नंबरचं पर्याय बरोबर आहे मुलांना. त्यानंतर पहा आकृतीबंध पूर्ण करायचं तुम्हाला. पाच आणि नऊ, पाच आणि चार नऊ, नऊ आणि तेरा, नऊ आणि चार किती होणार आहे? नऊ, दहा आणि तीन तेरा, तेरा होणार आहे. तेरामध्ये पुन्हा चार मिळवायचं आपल्याला सतरा येणार आहे. तेरा आणि चार सतरा, सतरामध्ये चार मिळाल्यानंतर एकवीस, म्हणजे सतरा हेच असणार आहे आपलं योग्य उत्तर. चार नंबरचा पर्याय बरोबर आहे. त्यानंतर पहा तेहतीसावा प्रश्न, खालपैकी कोणत्या संख्येतील एकक स्थानच्या अंकाची स्थानिक किंमत सर्वात जास्त आहे? एकक स्थानातील जे काही अंक आहे त्याची स्थानिक किंमत म्हणलेलं आहे. मग एकक स्थानामध्ये सगळ्यात मोठा अंक कोणता आहे? आठ, म्हणजे त्याची स्थानिक किंमत सगळ्यात जास्त असणार आहे अठरा. दोन नंबरचा पर्याय बरोबर आहे. अठरामध्ये आठ आहे आणि आठची स्थानिक किंमत काय असणार आहे? आठ, आणि दर्शनी किंमत देखील आठ असणारच आहे. पुढील प्रश्न पहा, खालीलपैकी कोणत्या बेरजेचे उत्तर सर्वात कमी येईल म्हणलेलं आहे. सर्वात कमी पहा कोणाचं येणार आहे? सतरा आणि बावन्न, पाच अन सात अन दोन नऊ येणार आहे आणि पहा पाच अन एक सहा. प्रत्येकाची बेरीज करून आपल्याला पाहायचं आहे. नऊ आणि इथे काय येणार आहे? चार येणार आहे. त्यानंतर नऊ आणि तीन येणार आहे. त्यानंतर पहा आठ आणि दोन येणार आहे. मग पहा सर्वात कमी कोणाची आलेली आहे? चार नंबरच्या पर्यायातील अठ्ठावीस ही बेरीज सगळ्यात कमी आलेली आहे. चार नंबरच्या पर्यायाला तुम्हाला टिक करायचं होतं. त्यानंतर पहा खालीलपैकी कोणती वस्तू घसरत नाही? घसरत नाही असं म्हणलेलं आहे. पहा ही वस्तू काय होते? तर पहा ही घसरते, ही घसरते, ही घसरते, परंतु ही वस्तू काय होते? घरंगळत जाते, म्हणून आपल्याला यालाच टिक करायचं आहे विद्यार्थ्यांनो. त्यानंतर पाहता पुढील प्रश्न छत्तीसावा प्रश्न, खालील माहितीवरून कंसात दिलेल्या क्रियेचे योग्य शाब्दिक उदाहरण तयार करा. गौरवकडे पंधरा फुगे, नीताकडे चोवीस फुगे बेरीज. तर पहा गौरवकडे पंधरा फुगे आणि नीताकडे चोवीस फुगे, दोघांचे मिळून किती फुगे आहेत? नीता व गौरव यांच्याकडील एकूण फुग्यांची संख्या किती, असा प्रश्न आपल्याला तयार करायचा, तरच आपल्याला बेरीज क्रिया वापरावी लागेल. एकूण म्हटल्यावरच आपण बेरीज वापरतो, म्हणून आपल्याला चार नंबरच्या पर्यायाला टिक करायचं आहे मुलांनो. त्यानंतर पहा सदोतीसावा प्रश्न, पुस्तकाचा पृष्ठभाग कसा असतो? सदतीसावा प्रश्न पहा, पुस्तकाचा पृष्ठभाग कसा असतो? सपाट, वक्र, तिरका का सर्व पर्याय बरोबर? तर पुस्तकाचा पृष्ठभाग हा कसा असतो? सपाट असतो. एक नंबरचा पर्याय बरोबर आहे. तिरका असतो का? नाही. सर्व पर्याय बरोबर कसं येईल? नाही येणार. त्यानंतर पहा अडतीसावा प्रश्न, तर पहा बेरजेच्या उदाहरणामध्ये या चिन्हाच्या जागी कोणता अंक येईल असं विचारलेलं आहे आपल्याला. मग पहा इथे आठ आणि चिन्ह शून्य दिलेलं आहे, म्हणजे आठामध्ये दोन मिळवल्यानंतर किती येणार आहे उत्तर? पहा आठामध्ये दोन जर आपण मांडलं, आठ आणि दोन दहा, शून्य शून्य येणार आहे एककामध्ये, हातचा इथे एक येणार आहे, तीन आणि एक चार, आणि इथे पुन्हा दोन जर आपण मांडलं, चार आणि दोन सहा बरोबर येतं, म्हणजे दोनच उत्तर इथे बरोबर आहे. तीन नंबरच्या पर्यायाला गोल करायचं आहे. तीन नंबरच्या पर्यायामध्ये दोन लिहिलेलं आहे, त्यालाच तुम्हाला गोल करायचं आहे. पन्नास सेमी म्हणजे किती? एक सेमी म्हणजे एक मीटर म्हणजे किती असतं? शंभर सेंटीमीटर. म्हणजे पन्नास सेमी म्हणजे किती असणार आहे? अर्धा मीटर. दोन नंबरचा पर्याय बरोबर आहे मुलांनो, याच पर्यायाला तुम्हाला गोल करायचं आहे. त्यानंतर एक चाळीसावा प्रश्न पहा, एकवीस वजा म बरोबर एकवीस, तर मची किंमत किती? मग कोणत्याही संख्येतून जर आपण शून्य वजा केलं तर उत्तर काय येतं? ती संख्या स्वतः येते, म्हणजे मची किंमत काय असणार आहे? शून्य. एक नंबरचा पर्याय बरोबर आहे. अशा प्रकारे गणिताचे देखील प्रश्न इथे संपलेले आहेत. तर आता विभाग तीन आपण गं इंग्रजीकडे जाणार आहोत. सोबत चित्रातील शब्दाचे वर्णन करणारे योग्य शब्द निवडा. तर पहा आईस्क्रीम दाखवलेलं आहे, मग हे कसं असतं? हॉट, हार्ड, कोल्ड का सोर? तर कोल्ड. तीन नंबरचा पर्याय बरोबर आहे. शब्द पूर्ण होण्यासाठी आपल्याला योग्य अक्षर निवडायचं आहे. टी ई एन टेन होणार आहे आणि N O S E nose, मग एन कुठे दिलं? तीन नंबरच्या पर्यायामध्ये. चित्रातील जो काही शब्द आहे शब्द बॅट, याचा यमक जुळणारं काय आहे? कॅट. तीन नंबरचा पर्याय बरोबर आहे. चव्वेचाळीस प्रश्न, पुढील वाक्यात कोणते विरामचिन्ह वापरणे योग्य आहे? Where is your school question विचारले, क्वेश्चन मार्क इथे असायला हवं. एक नंबरचा पर्याय बरोबर आहे. खालपैकी कोणत्या पर्यायातील अक्षरे वर्णानुक्रमे आहेत? O P Q R S B E असं येईल का? नाही. W X Y Z correct आहे. A B C D E F G H correct आहे, म्हणजे बी आणि C correct. Only B and C, only C and B म्हणजेच काय? Only B and C. चार नंबरचा पर्याय बरोबर आहे. त्यानंतर पाहतो पुढील प्रश्न, खालीलपैकी कोणत्या महिन्याच्या नावाचे स्पेलिंग चुकीचे आहे? September S E P T E M B R बरोबर आहे. A U G U S T August correct आहे. F E B R U A R Y correct आहे. डिसेंबरची स्पेलिंग पहा, डेकांबर असतं का? नाही, म्हणजे हे चुकलेलं आहे. लॉयन या प्राण्याच्या आवाजाला काय म्हणतात? रोअर, बार्क, चाटर का स्नॉर्ट? तर रोअर, लॉयन्स रोअर. त्यानंतर पहा, समसंबंध आपल्याला शोधायचा आहे. रन, रनचं चित्र काढलेलं आहे. स्लीप, स्लीपचं चित्र कुठं दिलेलं आहे? तर पहा तीन नंबरच्या पर्यायामध्ये. त्यानंतर पहा, खालील शब्दांच्या यादीमध्ये एकूण किती शब्दांच्या शेवटी पी हे अक्षर आहे? शेवटी पी पहा कुठे आहे? टॉप एक, कॅप, जीप आणि मॅप. चार अक्षरांच्या शेवटी इथे काय आलेलं आहे? पी आलेलं आहे. मग चार कुठे दिलेलं आहे पहा, तीन नंबरच्या पर्यायामध्ये फोर लिहिलं आहे, त्यालाच तुम्हाला टिक करायचं आहे. तर पहा कशाचं चित्र आहे? फिश. मग याचे योग्य स्पेलिंग कुठे दिलं आहे? F I S H fish. दोन नंबरचा पर्याय बरोबर आहे मुलांना. तर अशा प्रकारे इंग्रजीचे देखील प्रश्न झालेले आहेत. तर आता पहा बुद्धिमत्तेचे प्रश्न आपण पाहणार आहोत. एकावन्नावा प्रश्न आपण पाहणार आहोत. रॉकेलला दूध म्हटले, दुधाला तेल, तेलाला पेट्रोल, पेट्रोलला दही म्हटले तर चहा बनवताना आई कशाचा वापर करेल? चहा बनवताना दुधाचा वापर केला जातो आणि परंतु दुधाला त्यांनी काय म्हणले? तेल. मग तेल या पर्यायाला तुम्हाला टिक करायचं आहे. मला चित्र रंगवायला आवडतं. पुढील प्रश्न, मला चित्र रंगवायला आवडते या वाक्यात सर्वात जास्त अक्षरे असलेल्या शब्दांमध्ये एकूण किती अक्षरे आहेत? सर्वात जास्त शब्द सर्वात जास्त अक्षरे असलेले शब्द आहे रंगवायला, यामध्ये किती अक्षरे आहेत एकूण? पाच. मग पहा रंगवायला पाच, चार नंबरचा पर्याय बरोबर आहे मुलांना. पण पुढील प्रश्न, खालीलपैकी कोणत्या तारखांना एकच वार असेल? कोणत्या तारखांना एकच वार असणार आहे? एक आठ पंधरा बावीस एकोणतीस. पहा एक नंबरच्याच पर्यायामध्ये दिलेलं आहे. आणि आपल्याला कसं शोधायचं आहे? दिलेल्या तारखेमध्ये आपल्याला सात मिसळून पुढची तारीख दिली का पाहायचं आहे. सहा आणि सात किती यायला हवं? तेरा. म्हणजे सहा नंतर येणारी तारीख कोणती असणार आहे? तेरा, पण ते चुकलेलं आहे. तीन आणि सात दहा यायला हवं, चुकलेलं आहे. चार आणि सात, सात आणि चार किती यायला हवं? तेरा, म्हणजे हे देखील चुकलेलं आहे. पहिलंच पर्याय बरोबर आहे विद्यार्थ्यांनो. त्यानंतर पुढील प्रश्न पाहता, चोपन्न व पंचावन्नसाठी सूचना, गटात न बसणारे पद ओळखायचे आहे. आंबा, पेरू, सीताफळ, पपई. आंबा, पेरू, सीताफळ, पपई. इथे आंबा, कारण आंब्यामध्ये एकच बी असते, बाकीच्या फळामध्ये अनेक बिया आहेत. त्यानंतर पहा आता आकृती दिलेली आहे, वर्तुळामध्ये वर्तुळ काढलेलं आहे, पंचकोनामध्ये पंचकोन, षटकोनामध्ये षटकोन, परंतु चौरसामध्ये इथे त्रिकोण काढले, म्हणून ह्यालाच तुम्हाला टिक करायचं आहे. विवेक केतनपेक्षा मठ्ठ आहे. विवेक केतनपेक्षा मठ्ठ आहे, केतनपेक्षा जास्त तो मठ्ठ आहे. जतीन केतनपेक्षा हुशार आहे. जतीन काय आहे? केतनपेक्षा हुशार आहे, म्हणजेच केतन काय असणार आहे? जतीनपेक्षा कमी हुशार असणार आहे, कमी हुशार असणार आहे. अशा प्रकारे आपल्याला काढायचं आहे. समीर विवेकपेक्षा हुशार आहे. समीर काय आहे? विवेकपेक्षा हुशार, म्हणजे विवेक कमी असणार आहे, याच्यापेक्षा जास्त कोण आहे? समीर.
पण जॉन जतीनपेक्षा मट्ट आहे. तर सर्वात हुशार कोण असणार आहे मग? जतीन असणार आहे विद्यार्थ्यांनो. मग पहा कुठे दिलेलं आहे जतीन? दोन नंबरच्या पर्यायामध्ये. म्हणजे सर्वात हुशार कोण आहे? जतीन. दोन नंबरचा पर्याय बरोबर आहे. पुढील संख्या मालिकेतील चुकीचे पद ओळखा. तीन आणि तीन सहा आणि तीन नऊ, नऊ आणि तीन बारा व्हायला हवं, तेरा दिलेलं आहे, म्हणजे हेच पद इथे चुकलेलं आहे. पहि एक नंबरचा पर्याय बरोबर आहे मुलांना. त्यानंतर पाहता प्रश्न, सोबतच्या आकृतीमध्ये एकूण चौकोन किती आहेत? चौकोन विचारले आपल्याला, म्हणजे चार कोन असणारी आकृती. तर पहा हे बाहेरील दोन आहेत, पुन्हा इथे दोन छोटे तयार झालेले आहेत चार. त्यानंतर इथे पहा पाच, पाच दिसत आहेत. आणखी कुठे दिसत आहेत का पहा, तर नाही विद्यार्थ्यांनो, इथे एकूण पाचच इथे काय आहेत चौकोन. पाच कुठे दिले? चार नंबरच्या पर्यायामध्ये. त्यानंतर पहा पुढील प्रश्न आहे एकोणसाठावा, खालील प्रश्न आकृतीची आरशातील प्रतिमा कशी दिसेल ते पर्यायातून शोधा. तर पहा ही आकृती आपल्याला दिली आहे, आरशामध्ये जवळचा भाग जवळ असतो आणि लांबचा भाग लांब जातो. मग पहा इथे हे उलट आकृती अशा प्रकारे बदल होणार नाही आणि अशा प्रकारे देखील इथे येणार नाही. आता या दोन्हीमध्ये आपल्याला आपलं उत्तर शोधायचं आहे. तर पहा आरशामध्ये ॲज it is के दिसणार आहे का? नाही, म्हणून हे देखील पर्याय कॅन्सल. म्हणजे दोन नंबरचाच पर्याय बरोबर आहे मुलांना, यालाच तुम्हाला गोल करायचं आहे. त्यानंतर पाहता पुढील प्रश्न, वरील इंग्रजी अक्षरमालेत डावीकडून दहाव्या क्रमांकावर कोणते अक्षर येईल? ही आहे उजवी बाजू आणि ही आहे डावी बाजू. मग डावीकडून आपल्याला म्हणलेलं आहे दहावं. मग पहा पाच दहा, दहाव्या क्रमांकावर काय आलेलं आहे, कोणतं अक्षर आहे? जे हे अक्षर आहे. जे कुठे दिले? चार नंबरच्या पर्यायामध्ये. त्यानंतर पहा गटाशी जुळणारे पद, पोपट, चिमणी, कबूतर, सगळे पक्ष्यांचे नाव आहेत. कावळा, गाय, जिराफ, सिंह, कावळा येणार आहे योग्य उत्तर. तर पहा चौरस, चौरसामध्ये तीन रेषा आहेत, वर्तुळामध्ये तीन रेषा, त्रिकोणामध्ये तीन रेषा. मग आता काय येणार आहे? चौरस, वर्तुळ, त्रिकोण. मग आता येणार आहे आयत. आयतमध्ये तीन रेषा पहा इथेच दिलेलं आहे. तीन नंबरचा पर्याय बरोबर आहे मुलांना, त्यालाच तुम्हाला गोल करायचं होतं. त्यानंतर पाहता पुढील प्रश्न, खालील संख्या मालिकेतील प्रश्नाच्या जागी क्रमाने येणारी संख्या कोणती? तीन आणि एक चार, चारमध्ये किती मिळवलेले आहे? चारमध्ये दोन मिळवलेले आहे, सहा आलेले आहे. मग सहामध्ये तीन मिळवायचे नऊ, नऊ आणि चार तेरा, तेरा आणि पाच अठरा. पहा इथे नऊच येणार आहे विद्यार्थ्यांनो. आधी काय केलेलं आहे? Plus one plus two plus three अशी सिरीज इथे तयार झालेली आहे विद्यार्थ्यांनो. म्हणून इथे आपल्याला एक नंबरच्या पर्यायाला गोल करायचं आहे. त्यानंतर पहा दिशावर आधारित प्रश्न आहे. इरफान उत्तरेकडे तोंड करून उभा आहे. लगेच आपल्याला दिशाचा आलेख काढायचा आहे. प पु उ द. मग पहा उत्तरेकडे तो तोंड करून उभा आहे, त्याच्या डाव्या हातची दिशा, उजवा हात हा घड्याळाच्या दिशेमध्ये जातो आणि डावा विरुद्ध दिशेमध्ये. मग उजव्या डाव्या हाताला कोणती दिशा असणार आहे? पश्चिम. डाव्या हाताची दिशा कोणती आहे तर पश्चिम. एक नंबरचा पर्याय बरोबर आहे मुलांना, यालाच तुम्हाला गोल करायचं होतं. त्यानंतर पहा खाली, त्यानंतर पहा पासष्टावा प्रश्न, प्रश्न आकृतीचे पाण्यातील प्रतिबिंब कसं दिसेल ते शोधा म्हणलेलं आहे. मग पहा पाण्यामध्ये काय होतं, वरचा भाग खाली आणि खालचा भाग वर. मग ही जी आकार आहे, ही लाईन, ही लाईन ही अशी होणार आहे आणि हा असा ॲरो इथे असा दिसाल दिसणार आहे मुलांना. मग पहा कुठे दिलेलं आहे असं, तर या दोन्ही ठिकाणी दिलेलं आहे, म्हणजे हे दोन पर्याय इथे कॅन्सल होतात. या दोन्हीमध्ये आपल्याला पाहायचं आहे विद्यार्थ्यांनो. मग हा जो काही वरचा आता आपण पाहिलेलं एक आकृती आपण पाहिली, मग आता हे कुठे जाणार आहे, हे अशा प्रकारे दिसणार आहे. मग पहा अशा प्रकारे कुठे दिले दोन नंबरच्याच पर्यायामध्ये, म्हणून यालाच तुम्हाला गोल करायचं होतं विद्यार्थ्यांनो. त्यानंतर पहा चिन्ह मालिका दिलेली तुम्हाला, प्रश्नचिन्ह जागी क्रमाने येणारी चिन्ह मालिका शोधायचं आहे. तर स्वस्तिक एक चिन्ह, दोन स्वस्तिक एक चिन्ह, दोन स्वस्तिक दोन चिन्ह. मग आता काय होणार आहे, आधी काय झालं, स्वस्तिक वाढलं, पुन्हा चिन्ह वाढलं, आता स्वस्तिक तीन स्वस्तिक दोन चिन्ह येणार आहे. तीन स्वस्तिक दोन चिन्ह पहा कुठे दिले आहे, चार नंबरच्या पर्यायामध्ये, म्हणून तेव्हा त्यालाच तुम्हाला गोल करायचं आहे. त्यानंतर पहा वेन आकृतीवर आधारित प्रश्न आहेत. तर पहा आपल्याला काय म्हणलं आहे, फक्त व त्रिकोण व वर्तुळात सामायिक असणारा अंक कोणता. फक्त त्रिकोण आणि वर्तुळ, त्रिकोण आणि वर्तुळ यांच्यामध्ये सामायिक असणारा अंक आपल्याला पाहायचा आहे. मग पहा कोणता अंक आहे तो, तर तो आहे सात हा अंक. दोन नंबरचा पर्याय बरोबर आहे मुलांना. त्यानंतर पहा आपल्या समसंबंधावर आधारित प्रश्न विचारलेले आहेत. कात्री कापणे तर सुई, दोरा, किसणे, शिवणे का गाळणे. कात्रीचा वापर आपण कापण्यासाठी करतो, सुईचा वापर आपण शिवण्यासाठी करतो. तीन नंबरचा पर्याय बरोबर आहे मुलांनो. त्यानंतर पहा त्र्याऐंशी चोवीस, तर पहा त्यानंतर त्यानंतर पहा त्र्याऐंशी चोवीस तर एकोणसाठ किती. त्र्याऐंशीमधील अंक आहेत आठ आणि तीन, या दोघांचा गुणाकार आठ त्रिक चोवीस दिलेला आहे. त्याचप्रमाणे पाच आणि नऊ यांचा गुणाकार काय येणार आहे, पाच नव्वे पंचेचाळीस. एक नंबरचा पर्याय बरोबर आहे मुलांनो, यालाच तुम्हाला गोल करायचं आहे. आता तंतोतंत आकृती आपल्याला शोधायची आहे. मग पहा तंतोतंत आकृती कुठे दिली आहे, बरोबर ॲज it is. तर पहा इथे चुकलेलं आहे. त्यानंतर पहा इथे इथे पहा हाताचे जे काही आकार आहे ते चुकलेलं आहे. आणि आता या दोन्हीमध्ये आपल्याला निरीक्षण करायचं आहे बारकाईने. पहा काय फरक केलेला आहे यामध्ये. तर पहा या आतमधील जो काही तोंडाचा भाग आहे तो आहे चौरस आकृती, परंतु इथे गोल दिलेला आहे म्हणून हे देखील कॅन्सल. दोन नंबरचाच पर्याय बरोबर आहे, यालाच तुम्हाला गोल करायचं होतं. सांकेतिक भाषेवर आधारित प्रश्न आहे. पहा ब्याऐंशीला सहा दिलेला आहे, कशा प्रकारे दिला आहे पहा बरं. आठ वजा दोन केले की सहा येतं, सात वजा शून्य केले की सातच येतं, पाच वजा एक केले की चार येतं. त्याचप्रमाणे नऊ वजा चार आपल्याला करायचं आहे, किती येणार उत्तर पाच. चार नंबरचा पर्याय बरोबर आहे. वजाबाकी करून सांकेतिक भाषा तयार केलेली आहे. त्यानंतर रेहमानचे एकतीस वय आहे, एकतीस वर्षे वय आहे, तर त्याच्या आईचे वय एकसष्ट आहे, दोघांच्या वयातील फरक किती. फरक करण्यासाठी आपल्याला वजा करायचा आहे. एकसष्ट एकसष्ट वजा एकतीस करायचं आहे. मग पहा शून्य ती सहातून तीन गेले तीन, तीस वर्षाचा फरक आहे दोघांमध्ये. मग पहा तीस कुठे दिलेला आहे, दोघांच्या वयाचा फरक तीस वर्षे तीन नंबरच्या पर्यायामध्ये. तुम्ही बागेत सुंदर मोगऱ्याची फुले पाहिली तर तुम्ही काय कराल? त्र्याहत्तरावा प्रश्न पहा. सर्व फुले तोडणार, झाडांची सर्व पाने तोडणार, झाड उपटून घरी घेऊन जाणार का फुले तशीच झाडावर ठेवणार? तर फुले तशीच झाडावर ठेवणार ही कृती योग्य असणार आहे, म्हणून यालाच तुम्हाला गोल करायचं आहे. सांकेतिक भाषेमध्ये कमळ हा शब्द असा, गजर असा लिहितात, तर त्याच भाषेमध्ये मगर कसा लिहाल? कमळमध्ये म आलेले आहे सहा, गजरमध्ये ग दोन आहे, गजर र किती दिले सात, म्हणजे दो सहाशे सत्तावीस हे असणारे योग्य. तीन नंबरचा पर्याय बरोबर आहे मुलांना, यालाच तुम्हाला गोल करायचं आहे. त्यानंतर पहा शेवटचा प्रश्न, एका बागेमध्ये एकूण सतरा झाडे रांगेत आहेत, तर झा-, झाडांच्या मध्यभागी आंब्याचे झाड आहे, तर आंब्याच्या झाडाचा क्रमांक कितवा असेल? एकूण झाडे किती म्हटले सतरा, मध्यभागी असल्याचा क्रमांक कसं काढतो? एकूण झाडे अधिक एक भागिले दोन, अठरा भागिले दोन, अठराची निमपट किती असणार आहे नऊ, म्हणजेच कितवा क्रमांक असणार आहे नववा. मधल्या झाडाचा क्रमांक किती असणार आहे नववा. दोन नंबरचा पर्याय बरोबर आहे विद्यार्थ्यांनो, यालाच तुम्हाला गोल करायचं आहे. तर अशा प्रकारे आपण इयत्ता दुसरीचं देखील पेपर सोल्युशन पूर्ण केलं. तर विद्यार्थ्यांनो, तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ like करा, शेअर करा आणि जर कोणी आपल्या चॅनल नवीन असेल तर चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूयात पुढील व्हिडिओमध्ये. धन्यवाद.